रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. काही मी मागच्या आठवड्यामध्ये सुट्टीमध्ये गणपतीच्या तर पखवाजावरचे व्हिडिओ, पुन्हा टाळाचे ताल भजनी ठेक्याचे व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेले होते, म्हणजे अपलोड केले होते. काहींनी मला प्रतिक्रिया दिल्या, चांगली गोष्ट आहे. तर एका व्यक्तीने मला विचारलं की सुरुवातीपासून पखवाजाचे बेसिक अक्षरं आपण एकदा घ्यावे. मला वेळ मिळेल तसं मी ते व्हिडिओ करणार आहे, कारण मला शाळेच्या वेळेमुळं आणि क्लासच्या वेळेमुळं हे मला करणं शक्य होत नाही. पण जसा वेळ मिळेल तसा आपल्याकरता मी अवश्य हे व्हिडिओ बनवणार आहे. तर आज आपण तबल्यावरती काही अक्षर पाहणार आहोत. ते अक्षर आज आपण थोडंसं घेऊया. अक्षर बघा, मी बरेच अक्षर मी बनवलेत. मी अक्षर मुद्दाम म्हणतोय, कारण जर आपल्याला अक्षर आली तर बोल वाजवता येईल. बघा, अक्षरं आली तर आपल्याला बोल वाजवता येईल. टाळाच्या अक्षरांना ठेका म्हणतात किंवा बोलसुद्धा म्हणतात, म्हणून मी अक्षर म्हणतोय. तर काही कोणती अक्षर आहेत? धिट धिट धागे तिट. मी आपण धागे तिट तागे तिट हे अक्षर पाहिलेले आहेत, पण धिट कसं वाजवायचं हे आपण पाहिलेलं नाही. ते अक्षर आज आजच्या व्हिडिओमधून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, माझं थोडं बोलणं फास्ट आहे, अक्षर समजते का बघा. धिट धिट धागे तिट. बघा, धी ट धी ट. बघा, आणि एकदा सांगतो, धी कसं वाजवायचं आहे. इकडं डग्याकडं ग वाजवायचं आहे आपल्याला रेग्युलर, आणि इकडं तबल्यावरती ट वाजवायचं आहे, आणि हे दोन्ही एकत्र वाजलं पाहिजे. धी येते लक्षात? ह्याला काय म्हणायचं? धी. परत ट. ट आपल्याला माहित आहे, तर्जनी बोटाने शाईच्या मध्ये सेंटरला चोपायचं आहे किंवा प्रेस करायचं आहे. धी ट धी ट. बघा, धिट धिट धागे टी ट. मी काय सांगितलं? धिट धिट धागे टीट, धिट धिट. आता ह्याच्या पुढचा भाग कसा आहे? टीट टीट तागे टीट, टीट टीट तागे टीट, टीट टीट तागे टीट, धिट धिट. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.